ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. प्रभाग क्रमांक 11 मध्ये भाजप उमेदवारांकडून दादागिरी, विरोधी पक्षाच्या उमेदवारांमध्ये भीतीचं वातावरण, उमेदवार पोलिसात तक्रार देणार. प्रभाग क्रमांक 11 मधील भाजपच्या उमेदवारांकडून निवडणुकीस उभे असलेल्या उमेदवारांना दादागिरी करण्याचा प्रकार घडत आहे. सर्वसामान्य व्यक्तींनी निवडणूक लढवायची की नाही अशी परिस्थिती त्यांनी करून ठेवली आहे. उमेदवारांना धमकावून तुला सोडणार नाही अशी धमकी देण्यात येत असल्याने विरोधी पक्षाचे उमेदवारांच्या मध्ये भीतीचं वातावरण तयार झालं आहे. याबाबत काही उमेदवारांनी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार देणार असल्याचंही महानकार्यशी बोलताना सांगितलं आहे.
इचलकरंजी महानगरपालिका निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 11 मध्ये शिवशाहू विकास आघाडीच्या वतीनं सरफराज खलिफा, सरुबाई कांबळे, चंद्रभागा तळकर, नजीर फकीर हे कपबशी या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. परंतु सदर उमेदवारांना प्रचार करत असताना भारतीय जनता पार्टीचे उमेदवार दादागिरी करत असून प्रचार करण्यास मज्जाव करत असल्याचा घणाघाती आरोप विशाल कांबळे यांनी केला. संध्याकाळच्या सुमारासही त्यांना प्रचारास मज्जाव करत धमक्या दिल्या गेल्या. पुन्हा मंगळवारी सकाळी भागामध्ये प्रचार केल्यास तोडून टाकीन अशीही धमकी देण्यात आल्याचा आरोप त्यांनी दैनिक महानकार्यशी बोलताना केला आहे. याबाबत पोलीस ठाण्यात तक्रार करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. तर नागरिकांनी कोणत्याही दबावाला, धमकीला भीक न घालता शिवशाहू आघाडीच्या उमेदवारांना मतदान करून गुंड प्रवृत्तींना गाडण्याचे आवाहन केलं. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, इचलकरंजी.
नमस्कार, मी विशाल वसंत कांबळे, शिवशाही विकास आघाडी यांच्या प्रभाग क्रमांक 11मध्ये आमचे चारही उमेदवार सरफराज जहांगीर खलिफा, श्री सरमूर्ती सरुबाई वसंत कांबळे, चंद्रभागा विलास तळकर व नजीर इसाक फकीर. आम्ही ह्या इलेक्शन एका गरिबातून आम्ही चौघे देखील आम्ही ही निवडणूक लढत आहे. पण आत्ता जर बघितलं वार्डामध्ये तर आम्ही वार्डातनी फिरताना आम्हाला डायरेक्ट भाजपांचे आमचे समोरचे विरोधक आम्हाला डायरेक्ट जीवे मारण्याची धमकी देत चालू आहेत. आम्ही वाऱ्यात जरी फिरत असोल तर आमच्यावर मारण्याची आणि तुम्हाला ठार मारतो या वार्डात जर फिरला तर अशी एकदम दमदटकी चालू आहे. म्हणून याच्यासाठी मी आता शिवाजीनगर पोलीस स्टेशनला जाऊन या सर्वांची मी आता ही कंप्लेंट द्यायलो आहे, कारण की आमची लहान मुलं आहेत, आम्हाला आमच्या घरातलं वातावरण वेगळं झालेलं आहे. आम्हाला सरळ सांगायला की बाबा ही इलेक्शन नको, काय नको, तुम्ही घरात गप बसा. तर आम्ही म्हणतो की लोकांना की लोकशाही पद्धतीने निवडणूक लढवायची आहे का या दमदाटशी आणि गुंडेशाही लोकांची निवडून द्यायची आहे? तरी लोकांनी खरोखर याचा विचार करावा की बाबा काय करावं आम्ही. आणि मी खरोखर आता शिवाजीनगर पोलीस स्टेशनला जाऊन जे मला सकाळी रात्री 3 वाजता देखील धमकीचा प्रकार झाला आणि आज सकाळी देखील चौका चौकात 20-20, 25, 30-30 पोरं येऊन आम्हाला फिरायचं नाही म्हणून दंडारकी करायल्यात. आमच्यासोबत कोण जरी असलं तर त्यांच्या घरात जाऊन सांगायल्यात की तुम्हाला बघितलं जाईल म्हणून. मग आम्ही काय करावं? आम्ही गरिबांनी काय इलेक्शन करूच नाही काय? काय हे म्हणजे काय चाललंय आणि कितपत लोकांनी आता सहन करावं? कुठं तर लोकांनी हा विचार करावा.
या ज्या चाललेल्या ज्या दमदाटकी किंवा ज्या या आहेत, तर मी लोकांना एकच आवाहन करतो की ह्या कुठल्याही आमिष बळीला आणि कुठल्याही याला काही कुणाला घाबरून जायचं नाही. हे मतदान करणे प्रत्येकाचा हक्क आहे आणि त्यामुळे कुठल्याही ह्या दमदाटकीला घाबरू नये एवढं आम्ही. आणि मतदार आम्ही तुमच्या कायम पाठी आणि सदैव पाठीशी राहणार आणि कप बशी ह्या 4 कप बशीनाला तुम्ही निवडून आणायचंच आहे आणि गरिबाची ही जीत झालीच पाहिजे.